पोलिसांनी या जबाबदारीने याच्यामध्ये काम केलं पाहिजे. आता जे कुणी असन, कुणी जे आपण चौकशी लवकर करावा. 8 महिने झालेत, आम्ही निवेदन दिले, तिथं आपण रस्ता रोको झाला, आपण वेगळ्या वेगळ्या मार्गाने त्यांना सूचना केल्या, वेगळे वेगळे मार्ग सांगितले की आपण लवकरात लवकर कोणत्याही परिस्थितीत हे आरोपी पकडावा. आता आरोपी काय बाहेरचे नसते, इथं अशी गोष्ट करतात. म्हणून मी म्हणलं ना मागाशी की आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये पण बरेचसे जे आधी आतंकवादी आहेत यांना लवकरात लवकर बाहेर काढा. जर पोलिसांना हे जमत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने करू, आम्हाला मग जे करायचं ते करू. पण उद्या जर आम्ही काय हातामध्ये दांडे घेतले तर तुम्ही काय मध्ये येऊ नका. मग आम्हाला नीट ज्यांना करायचं नीट करून काढू आम्ही.
या तपासात पोलीस दिरंगाई करताय काय?
आता पोलिसांसंग आम्ही आता बोललो, पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही पूर्णपणे त्या सगळ्या गोष्टीवर पाठपुरावा करतोय. आता आपण एक सगळ्यांच्या मताने त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण त्यांच्या माध्यमातून चालतोय. आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या काही दिवसातच पोलीस प्रशासन हे 100% या आरोपींना बाहेर काढीन आणि बाहेर काढून या आरोपींना लवकर आपण पाकिस्तानला पाठवून देणार आहे.